श्री स्वामी समर्थ. अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष पाठीशी असतात ते म्हणजे आपले स्वामी. प्रत्यक्षात जरी दिसत नाहीत तरी अप्रत्यक्षपणे सोबत असतात ते म्हणजे स्वामी. नेतृत्व व कर्तृत्व कधी उसनं मिळत नाही, ते स्वतः निर्माण करावं लागतं. हिऱ्यांमुळं ज्याप्रमाणे दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळं माणसाची किंमत वाढत असते, हे नेहमी लक्षात घ्या. बाळा, नेहमी लक्षात घ्या, काय चुकलं हे शोधणारे कधीही पुढे जातात आणि कुणाचे चुकले हे शोधत राहणारे तिथेच राहतात. मंदिरात जेव्हा तुम्ही फक्त श्रद्धा आणि शांत मन घेऊन जाता, कारण तुम्हाला माहिती आहे देव भावनेला ओळखतो, शब्दांना नाही. त्यामुळे तुमच्या मनाच्या भावना आणि आत्मीयतेने तुम्ही परमेश्वराजवळ जाता आणि तुम्हाला प्रार्थना करत असता, याचना करत असता की तुमचं दुःख दूर व्हावं आणि तुम्हाला शांती समाधान मिळावं. त्रासामध्ये प्रामाणिक राहणं आणि संपत्ती असून असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं हे आयुष्याचं खरं व्यवस्थापन आहे. आणि हे ज्याला जमेल त्याला परमेश्वराची साथ नेहमीच असेल. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करा. मग बघा आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीची किंमत तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यामध्ये आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी ज्याची प्रामाणिकता मानसिकता असते त्यांच्या आयुष्यात कधी काही कमी पडत नाही. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो. जसा चांगला काळ असतो तसा वाईट काळही असतो. एकदा संकट येऊन गेली की चांगला काळ नक्कीच येत असतो आणि संकट तुम्हाला अनुभव देण्यासाठी काहीतरी शिकवण्यासाठीच येत असतात. आणि त्या काळामध्ये तुम्ही किती खंबीर राहता आणि कसा मार्ग काढता, कसा विचार करता हे तुम्हाला परमेश्वर परीक्षा पाहत असतात आणि यातूनच तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध होत असतं. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवणार आहेत. समतोल मन नेहमी राखा. त्याप्रमाणे कुठलंही मोठं असं व्रत नाही आहे, समाधानासारखं कुठलंही मोठं सुख नाही आहे. त्यामुळं बाळांनो, नेहमी दयेची भावना स्वतःजवळ नक्कीच ठेवा. स्वामी नामाला कुठलंही बंधन नाही आहे, अंत नाही आहे स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाव, उपस्थित असतात स्वामी प्रत्यक्ष पाठीशी ठाम. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती जर सगळंच आपलं होत गेलं असतं तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत कधीच कुणाला समजली नसती. त्यामुळे आयुष्याच्या प्रत्येक पायरीवरती चढ उतार हे येतच असतात.
स्वामींची कृपा नेहमीच तुमच्या पाठीशी सदैव आहे आणि नेहमी असणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय लिहून ठेवलंय हे स्वामींशिवाय कुणालाच माहिती नाही आहे. त्यामुळं आपण ते जाणून न घेता आपण आपलं कार्य नेहमी निसंकोचपणे करत राहावं आणि स्वामींवरती निशंकपणे सगळं सोपवून द्यावं. अंधार कधीच आपला कायम नसतो. जर प्रयत्नांची ज्योत आपण प्रज्वलित ठेवली तर प्रकाश नक्कीच पडत असतो, हे लक्षात घ्या. सद्गुणांसाठी दुसऱ्याकडे बघा आणि जर दुर्गुण बघायचं असेल तर स्वतःवर देखील नजर ठेवा. देवावर विश्वास असेल तर देव जे देईल त्याच्यात समाधान माना, पण स्वतःवर विश्वास असेल तर देवाला तुम्हाला ते सुद्धा द्यायला भाग पडेल जे तुम्हाला हवं आहे आणि जे तुम्हाला कर्तृत्व तुम्ही सिद्ध केलेलं आहे. माणसं कृती विसरतात पण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवत असतात. त्यामुळे कधीही शब्द गृहीत धरताना दहा वेळा विचार करा, कारण कुणाच्या मनात काय असेल हे सांगता येत नाही. कारण स्वतःचं मन हे स्वतःला चांगलं माहीत असतं. खोटी शपथ घालून माणसं मरत नसतात, मरतो तो त्यांच्यामधील विश्वास असतो. ज्यावेळी विश्वास बसत नाही त्यावेळी शपथ घेण्याची वेळ यायला लागते. ज्ञान म्हणजे हे भक्तिमय सेवेचं एक पिकलेलं फळ आहे, जे तुम्हाला तुमच्या कर्माने आणि तुमच्या स्वा तुमच्या स्वाभिमानाने तुम्हाला मिळणार असतं. सामर्थ्य आहे तुमच्या हातामध्ये. तुमचे स्वप्न डोळ्यात घेऊन चाला. परिस्थितीशी भिडवून तुम्हाला मार्ग चालायचा आहे आणि त्या परिस्थितीशी परिस्थितीशी तुम्हाला दोन हात करून चालायचं आहे. मग विजय हा तुमचा नक्कीच असणार आहे. लोक येतील, लोक जातील आणि तुम्हाला जे बोलायचं असतील ते बोलतील आणि पण त्यामुळे तुमची अडचण वाढणार नाही आहे. शेवटी तुम्हाला त्यातून मार्ग सापडणार आहे. कारण बाळांनो, सुखात असला तर हजारो हात तुम्हाला पुढे येतील, पण दुःखात कुणाचीही तुम्हाला साथ मिळणार नाही आहे. त्यामुळं आपली कर्म करत जावा आणि फळाची अपेक्षा करू नका. न करता असं कर्म हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला फळ देणं ही स्वामींची जबाबदारी आहे. आपल्या चुका सुधारण्यासाठी सो स्वतःचीच लढाई करतो ना, त्याला कुणीही हरवू शकत नाही, हे नेहमी लक्षात घ्या. कारण दुःख, चढ उतार हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि त्यातूनच तुम्हाला मार्ग काढायचा असतो. दुःख, चढ उतार जोपर्यंत येत नाहीत, समजत नाहीत, आपण त्यातून जात नाही, तोपर्यंत कुठल्याही गोष्टीची जाणीव माणसाला होत नसते आणि कुठल्याही गोष्टीची कमतरताही जाणवत नसते.
त्यामुळं बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, आपल्या इच्छाशक्ती, आपली साहसी वृत्ती, आपली संयमी वृत्ती आपल्याकडे असेल, प्रामाणिकपणा असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य होत असतात. कारण तुमचे विचारच तुम्हाला पुढेपर्यंत घेऊन जात असतात, हे नेहमी लक्षात घ्या. कारण विचार चांगले असले तर सगळ्या गोष्टी चांगल्या घडत असतात, हे नेहमी लक्षात घ्या. प्रत्येक स्वप्न तुमचं आता होईल पूर्ण. मनी चांगले विचार वसू दे, थोडी देवावर श्रद्धा असू दे आणि थोडा स्वतः कष्टावरही भर असू दे. बाळांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, दुसऱ्याच्या दुःखावर जर स्वतःचा डोलारा उभारलेला असेल, स्वतःचा सुखाचा डोलारा उभारलेला असेल तर तो ढासळण्यासाठीच असतो, नेहमी लक्षात घ्या. त्यामुळं जर तुम्ही दुसऱ्याला सुख दिलं असेल तर तुमच्या सुखाची माडी नक्कीच बांधली जाते. आणि जर तुम्ही दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणून स स्वतःचं सुख त्यामध्ये शोधत असाल तर तुम्हाला ते क्षणिक असणार आहे आणि त्याचं फळ तुम्हाला जास्त काळ मिळणार नाही, हे नेहमी लक्षात घ्या. कष्ट करणाऱ्यांची स्वप्न कधीच नष्ट होत नसतात, उलट ती आणखीन वाढत असतात, समृद्ध होत जातात आणि आयुष्याच्या मार्गावरती तुम्हाला यश मिळवून देत असतात. अडचणी येत जात राहणारच आहेत. तुम्ही निवडलेला मार्ग कधी सोडायचा नाही आहे, हे लक्षात घ्या. पराभव माणसाला नेहमी स्वतःची खरी ओळख पटवून देत असतो आणि त्यातून तुम्हाला तो समृद्ध होत असतो, बनवत असतो. त्यामुळं कधीही क्रोधाच्या क्षणी तुम्हाला संयम राखला तर पश्चातापाचे क्षण तुमच्या आयुष्यामध्ये येणार नाहीत, हे नेहमी लक्षात घ्या. तोडणं, टाळणं आणि क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं हे आपल्या आयुष्याचा एक मेळ असतो. हे स्वामी राया, आमचे जीवन तू चालवतोस, समस्या तू देतोस आणि त्यातून आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच आमच्या समस्या दूर करतोस. माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. तसेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण आम्हाला नेहमी तुझा पाठिंबा आहे.